नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.
Ardhashishi मायग्रेन. Ardhashishi म्हणजे वारंवार आणि बहुधा डोक्याच्या एकाच बाजूला होणारी तीव्र डोकेदुखी. ही बहुधा एका बाजूची तर कधी दोन्ही बाजूंची असते. डोकेदुखीबरोबर ओकाऱ्या होतात. या रोगास चेतासंस्था कारणीभूत असली तरी रक्ताभिसरण संस्थेचा त्यात महत्त्वाचा सहभाग असतो. अर्धशिशीने त्रस्त झालेल्या व्यक्तींमध्ये जवळजवळ साठ टक्के स्त्रिया असल्याचे आढळून आले आहे. अर्धशिशीचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिल्या प्रकारात पूर्वसूचना देणाऱ्या संवेदना उद्भवतात. याचा केंद्रबिंदू अनुमस्तिष्कात असल्यामुळे दृष्टिभास होतात. हे भास डोके दुखत असताना होत नाहीत, पण त्यापूर्वी होतात. काही वेळा सुरुवातीस तात्पुरते अंधत्व आल्यासारखे वाटते, मळमळते व पोटातील आम्लता वाढते. हा प्रकार वयात येणाऱ्या मुलींमध्ये जास्त आढळतो. दुसऱ्या प्रकारात पूर्वसूचना नसते. डोकेदुखी एकाएकी सुरू होते. केंद्रीय चेतासंस्थेचा बिघाड दिसून येतो. यात मळमळणे, ओकाऱ्या, एकाच बाजूची डोकेदुखी आणि डोक्याची त्वचा हुळहुळी होणे ही लक्षणे आढळतात. चाळीस ते सत्तर वर्षांपर्यंतच्या व्यक्तींमध्ये ही अर्धशिशी जास्त आढळते. तसेच अनुवंशिकतेचा यात मोठा सहभाग असतो व स्त्रियांमध्ये हा प्रकार आढळतो. बहुधा या अर्धशिशीला सकाळी सुरुवात होते. खाण्यातील काही पदार्थांची अधिहर्षता, ॲलर्जी, काही वास, मासिक पाळी यामुळे अर्धशिशीला सुरुवात होते. तर काहींना प्रकाश सहन होत नाही. अर्धशिशी विकारात डोक्यातील स्थिती. वय वाढले की अर्धशिशीची तीव्रता कमी होते. शरीरातील इतर संस्थांच्या रोगांमुळेही, उदाहरणार्थ यकृताचे रोग, अपस्मार, अर्धशिशी होऊ शकते. मानसिक ताण, काही हृदरोग, रक्तवाहिन्यांचे रोग, विशेषतः मस्तिष्क रोहिणीचे रोग, थकवा, हवामानातील बदल, उपवास, तसेच गर्भनिरोधक औषधे, चीज, अल्कोहोल, चॉकलेट यांसारख्या रक्तवाहिन्यांवर परिणाम करणाऱ्या पदार्थांचे सेवन या कारणांनीही अर्धशिशी सुरू होऊ शकते. निदान व तपासण्या. तसेच लक्षणांवरून अर्धशिशीचे निदान करता येते. मेंदूवरील निरनिराळ्या तऱ्हेच्या चाचण्या उपयोगी पडतात. डोक्याची डॉपलर चिकित्सा, स्पेक्ट चिकित्सा, मस्तिष्क रक्तप्रवाह चिकित्सा, पी E T positron emission tomography व एम आर आय चुंबकीय अनुस्पंदन प्रतिमादर्शन या सर्व तपासण्यांमुळे अर्धशिशीच्या झटक्याच्या वेळच्या रक्तप्रवाहाची माहिती मिळते. पी ई टी मुळे मेंदूच्या बाह्यकातील व पाठीच्या कण्यातील रक्तप्रवाह कळतो. उपाय: खोलीतील प्रकाशाची प्रखरता कमी केल्यास रुग्णाला बरे वाटते. काही रुग्णांना कपाळावर गार पाण्याच्या पट्ट्या तर काहींना गरम पाण्याच्या पट्ट्या ठेवल्यावर बरे वाटते. सौम्य डोकेदुखीसाठी ॲस्पिरिन किंवा पॅरासिटामॉल देतात. त्याबरोबर ओकाऱ्या थांबविण्याचे औषध देतात. अर्गोटामाइन औषधे अर्धशिशी थांबविण्यासाठी वापरतात. सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुमाट्रिप्टान, रिझाट्रिप्टान ही प्रभावी औषधे उपलब्ध झाली आहेत. तसेच अधिहर्षता विरोधक अँटी ॲलर्जिक औषधे देतात. रिबोफ्लाविन जीवनसत्व ब सहा घेतल्याने डोकेदुखीची वारंवारता काही प्रमाणात कमी होते. अर्धशिशी मायग्रेनच्या उपचारांसाठी काही घरगुती उपाय पुढीलप्रमाणे आहेत. एक. विश्रांती आणि शांतता. शांत आणि अंधारलेल्या ठिकाणी विश्रांती घ्या. जास्त प्रकाश, मोठा आवाज आणि इतर त्रासदायक गोष्टींपासून दूर राहा. पुरेशी झोप घ्या. अनियमित झोप किंवा कमी झोप अर्धशिशीला कारणीभूत ठरू शकते. दोन. नैसर्गिक उपाय. अद्रक, आल्याचा चहा प्या किंवा आल्याच्या पेस्टचा कपाळावर लेप लावा. आल्यामध्ये वेदनाशामक गुणधर्म आहेत. पुदिना किंवा निलगिरीचे तेल. तेलाने डोक्याची मालिश करा. कॅमोमाईल चहा. हा चहा प्यायल्याने आराम मिळतो. दालचिनी. दालचिनीची पेस्ट बनवून कपाळावर लावा. ॲपल सायडर व्हिनेगर. गरम पाण्यात ॲपल सायडर व्हिनेगर मिसळून वाफ घ्या. तीन. आहार. पुरेसे पाणी प्या. डिहायड्रेशन डिहायड्रेशन अर्धशिशीला कारणीभूत ठरू शकते. समतोल आहार घ्या. फळे, भाज्या आणि कडधान्ये यांचा आहारात समावेश करा. जंक फूड टाळा. प्रक्रिया केलेले आणि जास्त साखर असलेले पदार्थ टाळा. चार. इतर. डोक्याला मसाज करा. हलक्या हाताने डोक्याला मसाज केल्याने आराम मिळतो. तणाव कमी करा. योगा, ध्यान किंवा श्वासाचे व्यायाम करा. डोकेदुखीची कारणे टाळा. प्रकाश, आवाज, विशिष्ट पदार्थांचे सेवन किंवा इतर ट्रिगर टाळा. डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर घरगुती उपायांमुळे आराम मिळत नसेल किंवा अर्धशिशी वारंवार होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. टीप: हे सर्व उपाय अर्धशिशीची तीव्रता कमी करण्यासाठी किंवा आराम मिळवण्यासाठी आहेत. कोणत्याही गंभीर समस्येसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे.
सूचना: आरोग्य समृद्धी हे चॅनेल या माहितीची जबाबदारी घेत नाही किंवा दावाही करत नाही. अधिक माहितीसाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. संपूर्ण माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्र परिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात.
म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.